गावात शार आहे ना बे.
नाही.
मग समोर पळायला ना अटी.
थांबा थांबा, गोटे घ्या मोठाले.
की उंदीर होता.
गोटे.
अरे उंदीर नाही ना रे बा, सरप पाहिला ना रे बा मी, सरपासारखा गेला ना.
नाही, थांब रे.
तिकडे जाईन तो.
मग आता काय इलाज आहे?
कोणी आहेत सगळं जण?
तिकडली अ, तिकडली पलटी मारा पहिले त्या गंजाची दोन.
नाही, तिकडे पडले माझा सध्या थांबा.
आणि तिकडे जाऊन ना.
अटीच आहे, अटीच आहे, एवढ्यातच आहे सरप. वा बरं.
युवा दे मोठा, लंबा युवा दे, लंबा युवा.
युवा घे.
धर.
संदीप.
तिकून तिकून जा तुम्ही, तिकून जा.
गोटे काय संदीप गोटे?
अ, एखादी काळी घेणार बा, लंबी असेल तसं उचक नाही झाली.
अंगावर पाहिजे.
हा गजाल गोटे ना मारता, गजा धरीने खोजा फक्त मग.
मजाक ना.
इकडे जाईन ना.
मजुरी मजुरी.
मधुमग काही मारत नाही सर.
अरे तू स- तू गं- सरका तुम्ही तिकून लंबाई मग घेऊन.
हम्म.
कोणी नाही जात तरी आपल्या गाणी.
आपला जीव सरपंच असतो.
कोण जाते त्याच्या जोड मग.
कोणी नाही जाणार आहे तरी.
दाखवा ना.
काय बसा गिसा काहीच नाही.
आरामशीर.
थांबा, गोटे घ्या गोटे.
अ, काटा काटा घे पहिले.
गोट्या, जोरात.
मग तर गाण फाटून आणले का?
येऊ
पकड रे दोन्ही ये तू.
एखादी काळी घ्या लागेल तुला
हा पकड, हा पकड, हा पकड, हा पकड.
नाही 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 की
पोरा आहे ना बे, दगड जात आहे ना तू तू काय करत कुठे रे?
सरप आहे ना रे अटी.
कुठे रे घटे?
सरप आहे ना अटी, मी पाहिला ना हाताना.
थांब रे, थांब रे.
अशिंद्रे अशिंद्रे फालतू हे ना.
सरप मी स्वतः पाहिला ना हाताना.
तो सरप तटी नाही आहे.
अटून एवढा सरप आहे.
याटी बाजार गजत आहे इकडे.
काऊन की मा देखत पाहिला ना मी.
मग अटी आहे तर मग हा नाही आहे.
कुठे आहे ना?
हा अडी समोर आहे नाही घुसला आहे.
म्हणून म्हटलं सोंगेल नको राहू देऊ गोपाल, आताच ना लो उभं राहायला चालेल.
मग समोर गेला ना सरप.
पलटी मारून ठेवा भाऊ, उद्या असं होईल.
अ, लंब्या पतला फेका वाटलंस तर.
काऊन की मी पाहिला ना दहा दहा सरप जाताना कावा शार गेला ना रे बा.
चत्रायन तो, चत्रायन तो,
हा गंज पाहिजा रे भाऊ.
तो माती खावायला थोडी येशील बाबू.
चत्रायन तो. ओ बाहेर.
हो, सगळे झाले आता दोन्ही गजर पलटी मारून दे रे संदीप. युवा आता आता अवस्था मोठा.
हा मोठा कोण आहे? हा याच्याजवळ गट्यानं घेतला. हे घ्या, कोणा कोणाचे आहेत तो.
अरे मा मा छप्पन नटी सरप दिसला रे मले.
मला येऊ.
रे गजा.
अ, दे आता युवा दे आता संदीप.
तो दिला.
हा दे ना दुसरा मला.
गजा फेकून होती आमच्या अंगावर.
हा मला द्या ना.
कोणता कोणाचा आहे? हा कोणाचा आहे?
हा पलटी मारून घे.
हा गेला ना रे तो.
नाही गेला, नाही गेला, नाही गेला.
मस्ती करू नका मारू पलटी मारतो जरा.
अ, गजा तो वाटत ना गोपाल दा तडी दा होय.
हो, घेतो मारून घेऊन पलटी मार का तो तो घेऊन पलटी मारून घे ना.
मी पलटी मारत.
ते पलटी नाही आलं.
हो.
काहीच नाही आहे.
थांब रे गजा, पलटी मार दे कोण.
न्यात घुसला तो. नाही है.
अरे मीना बस पलटी मारायची का मला काशार दिसला जाताना. एवढा होता असा एवढा.
काय काळी गिळी घुसली असेल बा पायात पॅन्टा.
अरे मी ना पॅन्ट नाही ना, मी ना असा फक्त असं.
दिसला असेल.